नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे येवल्यातून. अश्लील कृत्य करणाऱ्या तीन महिला व एक पुरुष येवला पोलिसांच्या ताब्यात. कॉलेजेस व शाळा तसेच परिसरात जवळच पोलीस क्वार्टर असलेल्या भागात अंगणगाव लागत असलेल्या या पद्मकुंज कॉलनीमध्ये अश्लील कृत्य करणाऱ्या तीन महिला व एक पुरुषाला शहर पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. सदर महिला या पुरुषांना अश्लील व विचित्र हावभाव करताना निदर्शनास आल्या होत्या. स्थानिक नागरिकांनी या विरोधात शहर पोलिसात तक्रार केली होती. या अनुषंगाने शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनिल बावरे यांनी यांना त्यांना ताब्यात घेतले. यांच्या विरोधात कलम दोनशे शहाण्णव प्रचलित कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात येत आहे. बुलेटिन थर्टीन न्यूजसाठी विलास कांबळे, येवला.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.